नमस्कार सर्वांना. हे बघा, हे आहे लाल दगड, ह्याला चिरा म्हणतात आणि ही आहे वालू. हे मी घराचं बांधकामासाठी हे माल मटेरियल मागवलंय. आता मी घराचं कोणतं बांधकाम सुरू केलंय, माझ्याकडे कामगार सुद्धा आलेले आहेत. हे बघा, हे मामा आहेत, हे सुद्धा आलेले आहेत, भरपूर आलेले आहेत माझ्याकडे माणसं काम करायला. आता ते घराचं कोणतं बांधकाम आहे ते तुम्हाला मी दाखवते, चला या. हे माझ्या अंगणामध्ये आहे ना, हे गणेशाचं मंदिर आहे आणि या मंदिराचे व्हिडिओ तुम्हाला खूप सारे मी शेअर पण केले होते, म्हणजे केले आहेत. आणि त्या मंदिराच्या चारी बाजूला ना मी आता बांधकाम असं म्हणजे करते चिऱ्याचं, म्हणजे जरा कट्टे वर उंच उचलते आणि मंदिर एकदम सुंदर तयार करते मी. हे सर्व मंदिर मी चांगलं मस्त नवीन करणार आहे. मंदिर पूर्ण तयार झाल्याच्या नंतर मी तो व्हिडिओ तुम्हाला नक्की शेअर करेन. आता मी मंदिराच्या चारी बाजूला जे बांधकाम सुरू आहे ते तुम्हाला दाखवते. ही आपली बाप्पांची मूर्ती आहे. हे माझ्या मंदिराच्या चारी बाजूला ना चिऱ्याचा कट्टा उचलतात आहे. हे बघा, हे भाऊ आहे. भाऊ, तुमचं नाव काय?
प्रकाश रामचंद्र कांबळे.
हा, हे दाभोळ्यातून आलेत माझ्या इथे काम करायला आणि आता या चिऱ्याचा कट्टा उचलतात आहे आणि या चिऱ्याच्या कट्ट्यावरून वरपर्यंत ग्रिल लावणार. आणखीन दाखवते या. हे बघा कसं मस्त एकदम चिऱ्याच्या आतमध्ये चांगलं मस्त सिमेंटचं म्हणजे माल सगळं भरून चिरे एकदम फिट्ट करतात. हे बघा, हे बघा कसं मस्त माल भरतात आहे चिऱ्याच्या मध्ये. याच्यामध्ये काय म्हणतात ह्याला भाऊ?
हे बांधकाम हा माल सांदी सांदी याला म्हणतात, दग दगडाची.
हा, अच्छा, सांधे सांधे भरतात आहेत बघा कसं मस्त. भाऊ, तुम्ही हे काम किती वर्ष करताय?
हा, आम्ही दहा पंधरा वर्ष काम करतो आणि आमचं काम आवडतं म्हणून आम्हाला सगळीकडे ऑर्डर असते.
हा, अच्छा अच्छा, हा हा. मी पण असं काम करायला सांगितलं का बाबा माझं असं असं काम करायचं आहे, तर मला ज्यांनी हे माझं कॉन्ट्रॅक्ट घेतलंय काम करण्याचं त्यांनी या भाऊंचंच नाव सांगितलं.
हे, हा हा
हा बाबा, हे भाऊ चांगलं बांधकाम करतात आणि बघा किती छान मस्त उचलले त्यांनी. पाच पाच सहा सहा थर मी उचलणार वर आणि त्याच्यावरती ग्रिल लावून मस्त सुंदर एकदम छान करणार मी मंदिर. हे इथे सुद्धा हे माझा घराचा चौथरा आहे आणि इथे सुद्धा त्यांनी ना सांडमोड करण्यासाठी फक्त प्लास्टर काढून त्याच्यामध्ये चिरा असं म्हणजे सांडमोड केलेली आहे, म्हणजे ना दिवालापासून चिरा सुटू नये.
बसवलाय, त्याला बसवलाय जरा,
हे बघा छान केलेलं आहे.
बसवलाय बसवलाय.
अजून भरपूर माणसं आहेत कामाला, कोण चिरे आणून देतोय, कोण माल बनवतोय, आहे ना भाऊ?
होय होय.
हा, हे बघा ही ताई सुद्धा आहे, ही सुद्धा चिरे आणून देण्याचं काम करते.
चल ताई,
हे बघा या इथे आहे ना खाली पर्या आहे आणि खूप झाडं वगैरे वाढलेली आहेत.
मला दोन तीन घमेली माल आता काय
मग काय जीवजंतू ये-, येण्याचं जरा भीती असते ना, असे म्हणजे माझ्याकडं म्हणजे माझी माझी मुलं येतात, नातवंड इथे खेळत राहतात, मग काहीतरी यायचं ना प्राणी वगैरे रात्रीचं वर, म्हणून साठी आम्ही ह्या चिऱ्याचा कट्टा उंच करून त्याच्यावरती ग्रिल बसवणार. म्हणजे मुलं इथे खेळत राहिली तरी कोणाचं म्हणजे रात्रीचा आता तुम्हाला तर ठाऊकच आहे की रात्रीचे प्राणी भरपूर फिरतात. आता तुम्हाला काय नाव सांगायची गरज नाही, म्हणून साठी हे आम्ही सर्व पॅक करतोय. हे बघा कोकणातली बाई माणसं सुद्धा पुरुषांची कामं करतात बघा. आता हे सिमेंट आणि रेती मिक्स करायचं काम पुरुषांचं आहे, पण कोकणातली बाई माणूस मागे नाहीये बघा, सगळ्यात पहिला नंबरावरती आहे बघा, आहे ना, करतात ना सर्व सिमेंट माल मिक्स करून त्या भाऊंना देतात आहेत बघा. वा ताई वा, एक नंबर ताई.
फोन करायला जरा.
बाबांना तरी या सांगा मग.
बघा कसं माल मिक्स करतात आहे. पाणी जेवढं हवं बेताचं तेवढं घेतला नाही. आता घमेले भरून देणार या भाऊंना बांधकामासाठी, कारण का चिरे लावणार एक असतं, बांधकाम करणार चिरे आणणारा एक जण असतं, बांधकाम करणारा एक जण असतं, माल मिक्स करून देणारा एक जण असतं. सर्वच जण माल करण्यासाठी हात आपले खराब करत नाही, म्हणजे त्यांना बांधकाम करायला त्रास होतो. हे बघा, हे तुमचे आवडते काका इथे काम चालू आहे म्हणून साठी देखरेख करतात आहेत. हे बघा, हे भाऊ सुद्धा काम करतात आहेत, कुठे चुकवत नाही, म्हणजे सांडमोड बरोबर झाली पाहिजे. भाऊ जर सांडमोड सुटली तर मी तुम्हाला बोलवे ना परत.
हा, चालेल चालेल.
हा.
हा हा, शंभर टक्के.
<laughs> हे बघा, हे इकडे आहेत यांच्या देखरेखीवरती, म्हणजे सांगायला हवं ना त्यांना कसं काम करायचं, कितीपर्यंत चिरे उचलायची आहेत, म्हणून साठी काका उभे आहेत.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. कसे कसे लावायचं काय?
ना तर हे कामगार आपले सगळे चांगले आहेत, मस्त आपलं समजूनच काम करतात आहेत, पण त्यांना दाखवल्याशिवाय कसं ती लोक तरी करणार ना, म्हणून इथे यांना थांबायला लागतं. हे बघा, हे बघा, हे भाऊ तर दगड लावण्याचं काम करतायत आणि ही ताई त्यांना माल मिक्स करून देते. आता तुम्हाला मी दाखवते. हे आपले मामा आहेत. ओ मामा टोपी काढा. <laughs> हे बघा, हे आपले मामा आहेत, आम्ही मामाच म्हणतो. हे दर्जा भरायचं काम करतात आहे. जे चिऱ्याचं बांधकाम केल्याच्या नंतर जे पाठीमागे मध्ये जे गॅप असते ना ते भरण्याचं काम करतात आहेत. हे बघा, आणि ते किती वयस्कर आहेत बघा, पण ते सुद्धा आलेत कामाला. आता मी तुम्हाला दुसरं बांधकाम जे आहे ते पण तुम्हाला दाखवते मी. चला आता जाऊया आपण दुसरी ठिकाणी. दुसऱ्या ठिकाणी म्हणजे दुसरीकडे जे बांधकाम आमचं चालू आहे तिथे जाऊया. आ काय दगड उचलतात आहेत बघा फटाफट. हे आमचं गणेशाचं मंदिर. ही बघा, ही आहे आमची मागची पडवी. इथे आमची पानचूल असते आणि मला जर कधी चुलीवर जेवण करायचं असेल तर मी इथे चुली मांडते आणि इथे चुलीवरती जेवण पण करते. मग इथे पण थोडंसं ना, हे बघ तुम्हाला दिसत असेल, हे बघा ऊन येतंय. मग इथे पण आम्ही जरा बांधकाम वाढवतोय, ते पण तुम्हाला दाखवते. म्हणजे चुलीवरती जेवण करताना थोडासा मला त्रास होतो, तो होऊ नये त्यासाठी मी थोडंसं बांधकाम करते, तुम्हाला दाखवते. हे बघा, हे मागच्या पडवीमध्ये ना मी हे असं पिलर उचलले, ते बघा. मी म्हटलं असे मला या रांगेमध्ये पाच सहा असे पिलर उचलून द्या आणि मग या पिलरच्या मदतीने ना ही जी माझी बाउंड्री आहे ना त्या बाउंड्रीवरती चिरा चढून वरपर्यंत आम्ही सर्व पॅक करणार. म्हणजे मी ते जेवण करायला करते ना तेव्हा माझ्या तोंडावर ऊन पण येणार नाही, मला त्रास होणार नाही. किंवा माझी मुलं नातवंड येतात तेव्हा इथे रात्रीचं बसून चुलीवरती काहीतरी भाजायचा प्रोग्राम त्यांचा सुरूच असतो. मग त्यांना पण आपल्या या प्राण्यांच्या याच्यामध्ये भीती नाही वाटणार, बाबा कोण येईल काय असं, होय की नाही. म्हणून साठी हे सर्व पॅक करणार आणि जिथे कुठे उघडं राहील ना तर तिकडे जाली बसवणार, म्हणजे थोडीसा हवा यायला हवी ना. कसं वाटलं तुम्हाला? आवडलंय ना? <laughs> रांगेमध्ये आता पाच सहा पिलर करणार, म्हणजे ही बाउंड्री खूप जुनी आहे आमची, मग तिला जरा सपोर्ट पण राहील, आहे की नाही. सर्व पसारा पडलेला आहे, कारण का मागच्या पडवीमध्ये सर्व काम सुरू आहे ना. तुम्हाला दाखवते मी, इथे पाईपलाईन सुद्धा टाकलेली आहे, कारण का इथे जिकडे मी असं भांडी बिंडी कधीतरी घासते ना, जास्त पाहुणे वगैरे आले तर मग इथे भांडी वगैरे घासते ना, मग त्यासाठी आता हे चिऱ्याचे बांधकाम जर केलं, हे खांब जे आम्ही उभे केले पिलर, मग पाणी कुठे जाणार, मग त्यासाठी ना इथे पाण्यासाठी पाईप पण टाकले ते बघा, म्हणजे सर्व पाणी भांड्यांचं वगैरे ना असं झाडांना जाईल. जिथे आपल्याला पूर्ण अख्खा दगड नको पाहिजे असेल तर तिथे असे दोन तुकडे करतात. हे बघा, असे छोटी कुऱ्हाड आहे त्यांच्याकडे, त्याच्याने असे दोन तुकडे करून घेतात, होय ना भाऊ?
होय होय.
हे बघा, आता हे बघा इथे मोठा दगड लागणार नाही म्हणून इथे छोटा दगड, एका दगडाचे दोन तुकडे करून इथे घेतात आहे. किती छान कट्टा उचलला बघा, आणि दगडांचं पण मस्त त्याला त्यांनी सांडमोड केलेली आहे बघा.
आता याला प्लास्टर वगैरे येणार, वर कडापा येणार.
कृष्णा पण कामाला बघा ना.
रेती घमेले घमेले भरून आणण्याचं काम सुरू आहे. ताई पण आमची भारी आहे, दोघी जणी ताई आलेल्या आहेत काम करायला. <laughs>
हा. यावर्षी घेऊनच जाऊ म्हटलं, आम्हाला आधी शिकव, मग मी घेईन.
जेवायचं. आणि ह्या दोघी ताई आलेत आमच्याकडे आणि कशा मस्त मिळून जुलून काम करतात आहेत. काय रेती आणि चिरा आणता दोघी जणी. हा <laughs> हे बघा भाऊ काय करतात आहेत, <laughs> त्यांच्या डोक्यावर गमिलं धरतात आहेत. खूप मजा मस्ती करून काम छान एकदम करतात आहेत. मला पण आवडलं त्यांचं काम.
हॅलो हॅलो,
पाच मिनिटात केला मी टप खाली.
तुम्ही करायचं जरा
ती चांदी का लहान ठेवली आहे?
तिकडं तिथं ह्याच्यावर आहे म्हणून झाडावर.
हम्म.
हे बघा, जेवढं चिऱ्याचं बांधकाम आम्हाला उचलायचं होतं ना तेवढं उचललेलं आहे. हे बघा, हे बघा. आता मी या भाऊंना एक शब्द विचारते. भाऊ, आता हे चिऱ्याचं बांधकाम आपलं जेवढं आम्हाला हवं हवंय तेवढं आम्ही उचललं, बरोबर?
हा. होय.
आता याच्यावरती आम्हाला ग्रिल चढवायचे आहेत किंवा टाईल्स लावायचे आहेत, प्लास्टरचं प्लास्टर न करता आम्हाला टाईल्स लावायचे आहेत, बरोबर?
हा.
तर ते किती दिवस आम्ही किती दिवसानंतर करू शकतो?
दोन दिवसांचा करू शकतो.
दोन दिवसानंतर.
होय.
अच्छा, ठीक आहे.
ग्रीन स्टाईल लावू शकता.
आता हा बोला.
ग्रीन स्टाईल लावू शकता.
अच्छा, हा नाही, गणपतीचं मंदिर आहे म्हटल्याच्या नंतर टाईल्स असेल तर किती छान दिसेल ना.
हा, त्या हो, लावा लावा. होय होय.
हा, हे बघा, आता हे जे आहेत ना सर्व चिऱ्याचं बांधकाम केलेलं आहे, याच्यावरती ना मी सर्वकडे टाईल्स लावणार, मस्त रंगीत डिझाईनवाली. हे बघा किती छान झालं बांधकाम बघा. हे बघा, बांधकाम पूर्ण झालं, एकदम मस्त तयार झालंय आणि आता सर्वांची निघायची तयारी आहे. काय हो ताई, झालं ना? अच्छा, आता सर्वजण हे घमेले वगैरे धुवून, हातपाय धुवून आता निघतील, जाण्याची तयारी, निघाले सर्वजण. आणि हे बघा, छान एकदम मस्त एकदम परफेक्ट लेवलमध्ये कंप्लीट करून दिलेलं आहे मंदिराचं इथे बांधकाम. मस्त. कसं वाटलं तुम्हाला? आवडलं का? चला, काका पण आहे तिथे आरामशीर उभे आहेत, बघतात आहेत कोण काय करतंय ते. चला, झालं ना आता आपलं काम परफेक्ट?
हो.
हा, चला, आवडला ना तुम्हाला?
हो.
हा, चांगलं झालं. आता आपल्याला टाईल्स वगैरे काय बसवायचे आहेत, त्या दोन तीन दिवसाच्या नंतर बसवा म्हणून सांगतात ते भाऊ.
हा.
तुम्हाला हे माझ्या मंदिराच्या बाजूचं जे मी बांधकाम उचललंय ते तुम्हाला कसं वाटलं? आवडलं तर नक्की मला कमेंट करून सांगा. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मंदिराचं आणि चुली चुलीची पडवीचं काम सुरू आहे. कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ? आवडला तर नक्की लाईक सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या सुंदर व्हिडिओमध्ये. धन्यवाद.